iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
काँग्रेस आणि शिवसेना उबाठाने भव्य रॅली काढत केले शक्तीप्रदर्शन. माजी आमदार सुनील केदार, उत्तम कापसे आणि शिवसेना जिल्हाध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीने उमेदवार आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. सावनेर, 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी सर्व पक्ष आपला प्रचारात गती आणत आहेत आणि ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅली काढून जनसंपर्क वाढवत आहेत. काँग्रेस आणि शिवसेना उबाठ उमेदवार प्रचारात वर्चस्व मिळवताना दिसत आहे. नोव्हेंबर 28 रोजी सकाळी 10 वाजता राजकमल चौकातील काँग्रेस शिवसेना प्रचार कार्यालयापासून प्रभाग क्रमांक 1 मध्ये जिल्हाध्यक्ष उत्तम कापसे आणि काँग्रेस नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सीमा सुनील चाफेकर यांची प्रभाग क्रमांक 1चे उमेदवार लक्ष्मीकांत जोशी, ममता नारनवरे, मनोज बसवार इत्यादींच्या उपस्थितीत शहरातील प्रभाग 1 आणि प्रभाग 2 मध्ये भव्य रॅली काढण्यात आली आणि जनसंपर्क करण्यात आला आणि मतदारांकडून आशीर्वाद मागत मागील 15 वर्षापासून भकास झालेल्या सावनेर नगरीला सुजलाम सुफलाम करण्याकरिता काँग्रेस उबाठा आघाडीच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. या भव्य रॅलीमध्ये "जोर जुलम की टक्कर में संघर्ष हमारा नारा है" या घोषणेसह समर्थकांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला जात आहे. स्थानिक आमदारांच्या नगरपरिषद निवडणुकीदरम्यान मंचावरून "उभा फाडून टाकू, कापून टाकू" अशा विधानांच्या प्रति मतदारसंघात तीव्र नाराजीचे स्वर दिसून येत आहे. तर भाजपचे फायरब्रँड अँबेसेडर, महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या विधानांमुळे मतदारांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न काँग्रेस शिवसेना युतीचे उमेदवार करत आहेत. या भव्य रॅलीत या क्षेत्रातील माजी आमदार सुनील केदार, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कापसे यांनी सहभाग घेतला आणि उमेदवारांचा उत्साह वाढवल्याचे दिसून येत आहे. तर प्रभाग 1चे वयोवृद्ध उमेदवार लक्ष्मीकांत जोशी हे मागील 30 वर्षापासून प्रभागातून एकच परिवारातील सदस्य निवडणूक येत असल्याने तेथील विकास कुंठित झाल्याचा आरोप करत जनतेने आम्हाला साथ दिली तर पुढील 5 वर्षात शहरातील सर्वात विकसित प्रभाग, ज्यात वयोवृद्ध लोकांकरिता बाग बगीचे, छोट्या मुलांकरिता बालोद्यान, युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रशिक्षण शिबिरे आयोजित करणे, प्रभागातील उघड्या नाल्या, रस्त्यावर वाहणारे गटाराचे घाणपाणी, पथदिवे, रस्ते चकाचक करण्याचा संकल्प घेऊन मैदान लढत असल्याचे बोलून दाखवले. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.
आपल्यासोबत आहे शिवसेनेचे नागपूर जिल्हा अध्यक्ष, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. या निवडणुकीमध्ये आपण प्रचारामध्ये खूप धडाडी घेतलेली आहे. आपल्यासोबत आपले नगरसेवक पदाचे उमेदवार आहे. आपण या निवडणुकीला कसं बघत आहात?
आमच्या सोबत नगर अध्यक्षाचे बी उमेदवार आहे, नगरसेवकाचे बी उमेदवार आहे. ह्या सावनेरचा कौल आहे की नवचैतन्य घडलं पाहिजे आणि तरुण विद्यार्थ्यांना शिक्षित सुशिक्षित राहिलं पाहिजे. हे आमची आदर्श सावनेर, हे आमचं एक हे आहे.
लक्ष आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे, आपण या निवडणुकीला कसं बघताय?
जनसामान्यांचा विजय पाहिजे आपल्याला, लोकांची सत्ता पाहिजे, या पद्धतीने आपण काय म्हणणार आहे?
मी लोकांसाठी जे माझ्यानं प्रयत्न होणार ते मी करणारच आहे.
काही महिला नगरसेवक आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून विचारून घेऊ काय आपलं लक्ष आहे.
आम्ही जे जसं आम्ही प्रभाग 2 ब अ मधनं नगरसेविका पदासाठी उभी आहे, तरी मला माझ्याशी जे कार्य बनेल मी ते सगळं परिपूर्ण कार्य करेन.
आपण कोणत्या लक्ष्याने उभे आहे? एक सगळ्यात वयोवृद्ध उमेदवार म्हणून आपण या निवडणुकीमध्ये जात आहात.
20 वर्षाची भ्रष्ट सत्ता उलथवून लावी.